नमस्कार, आपण पाहत आहात KK news Marathi. आपल्या भागातील, जिल्ह्यातील, गावातील चालू घडामोडी पाहण्यासाठी KK news चॅनलला सबस्क्राईब करा.
सांगली जिल्ह्यातील विविध पोलीस ठाण्यातील पोलीस अधिकाऱ्यांच्या बदल्या. सांगली जिल्ह्यातील पोलीस अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्यात आल्या असून तसे आदेश सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक डॉक्टर बसवराज तेली यांनी पारित केले आहेत. जिल्ह्यातील एकूण 42 पोलीस अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्यात आलेल्या आहेत. यामध्ये कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यातील 3 पोलीस अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्यात आलेल्या आहेत. लोकसभा निवडणूक 2024च्या अनुषंगाने जिल्ह्यातील आस्थापनेवरील नेमणुकीचे पोलीस अधिकारी यांच्या बदल्या करण्यात आलेल्या आहेत. सांगली जिल्ह्यातील पोलीस अधिकाऱ्यांच्या झालेल्या बदल्या, त्यांचे पद, त्यांचे नाव व बदली झालेले ठिकाण पुढीलप्रमाणे. पोलीस निरीक्षक अभिजित सुभाष देशमुख, प्रभारी अधिकारी, मानवी संसाधन विभाग. पोलीस निरीक्षक संतोष गुंडोपंत डोके, प्रभारी अधिकारी, जिल्हा विशेष शाखा. पोलीस निरीक्षक अरुण शिवदास सुगावकर, प्रभारी अधिकारी, मिरज शहर. सहाय्यक पोलीस निरीक्षक बजरंग बाळू झेंडे, प्रभारी अधिकारी, वाहतूक शाखा, विटा. सहाय्यक पोलीस निरीक्षक मनमीत विलास राऊत, प्रभारी अधिकारी, वाहतूक शाखा, इस्लामपूर. सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन तात्याजी केराम, उपविभागीय मिरज वाचक. सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णासो नामदेव बाबर, आर्थिक गुन्हे शाखा. सहाय्यक पोलीस निरीक्षक पल्लवी सागर यादव, प्रभारी अधिकारी, गुप्तवार्ता कक्ष. सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन वसंत कांबळे, सांगली ग्रामीण. सहाय्यक पोलीस निरीक्षक जयश्री शिवाजी वाघमोडे, विटा. सहाय्यक पोलीस निरीक्षक विनोद विश्वनाथ कांबळे, आटपाडी ऐवजी शिराळा. सहाय्यक पोलीस निरीक्षक समीर रमेश ढोरे, तासगाव. सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रियांका चंद्रकांत बाबर, सांगली ग्रामीण. सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय बाबूराव कोळेकर, कवठे महांकाळ पोलीस ठाणे. सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल भालचंद्र जाधव, प्रभारी अधिकारी, चिंचणी वांगी. सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप हनुमंत कोळेकर, आष्टा. सहाय्यक पोलीस निरीक्षक भालचंद्र मारुतराव देशमुख, प्रभारी अधिकारी, कासेगाव. सहाय्यक पोलीस निरीक्षक जयसिंग प्रतापराव पाटील, प्रभारी अधिकारी, कुरळप. सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश सोपान वाघमारे, प्रभारी अधिकारी, दहशतवाद विरोधी शाखा. सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रफुल्ल प्रभाकर कदम, सांगली ग्रामीणहून जिल्हा विशेष शाखा. सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रदीप सुभाष शिंदे, आष्टा. सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर सोमनाथ गोडे, सांगली शहर. पोलीस उपनिरीक्षक जगन्नाथ आत्माराम पवार, कवठे महांकाळहून जत.
उपविभागीय वाचक. पोलीस उपनिरीक्षक सुरेखा शिवाजी शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा, सांगली. पोलीस उपनिरीक्षक आप्पासो दादासो पडळकर, पैरवी अधिकारी, सांगली. पोलीस उपनिरीक्षक स्मिता संजय पाटील, प्रभारी अधिकारी AHTU. Deepali Appaso Pawar, नियंत्रण कक्ष. पोलीस उपनिरीक्षक विजय विष्णू पाटील, नियंत्रण कक्ष. पोलीस उपनिरीक्षक विद्यासागर नेमगोंड पाटील, नियंत्रण कक्ष. पोलीस उपनिरीक्षक दीपक विलास सदामते, नियंत्रण कक्ष. पोलीस उपनिरीक्षक राजू श्रीकांत अन्नछत्रे, तासगाव. पोलीस उपनिरीक्षक दीपक आनंदा माने, मिरज ग्रामीण. पोलीस उपनिरीक्षक श्रीकांत मोहन वासुदेव, इस्लामपूर. पोलीस उपनिरीक्षक प्रमोद खाडे, सांगली शहर. पोलीस उपनिरीक्षक संदीप नामदेव गुरव, महात्मा गांधी पोलीस ठाणे. पोलीस उपनिरीक्षक सागर मच्छिंद्र गायकवाड, इस्लामपूर. पोलीस उपनिरीक्षक रुपाली भाग्यवंत गायकवाड, महात्मा गांधी पोलीस ठाणे. पोलीस उपनिरीक्षक केशव शंकर रणदिवे, सांगली शहर पोलीस ठाणे. पोलीस उपनिरीक्षक जयश्री आबासो कांबळे, विटा. पोलीस उपनिरीक्षक नीलम मदनराव जाधव, मिरज शहर. पोलीस उपनिरीक्षक अफरोज तैमूर खान पठाण, जिल्हा विशेष शाखा. पोलीस उपनिरीक्षक मनीषा अमृत नारायणकर, आर्थिक गुन्हे शाखा. जिल्ह्यातील पोलीस अधिकाऱ्यांच्या झालेल्या बदल्या, त्यांची नावे व बदली झालेले ठिकाण याप्रमाणे आहे. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.